माईक घेतलं का?
नाही आता
माईक.
नाही आता उद्धव आदित्य साहेब येणार आहेत एकवीस तारखेला आणि मला वाटतं सगळं सांगितलेलं असेल की सकाळी लोणावळा, तळेगाव आणि नंतर पिंपरी या ठिकाणी साहेबांची भेट आहे. आणि त्या दृष्टिकोनातून साहेब ज्यावेळेस दौरा करणार आहेत तर पिंपरी चिंचवड शहराच्या व माध्यमातून आणि मावळच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्ण तयारी झालेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही साहेबांचं चांगल्या पद्धतीनं या शहरामध्ये स्वागत होईल आणि येणारे जे मावळची किंवा लोकसभा इलेक्शन आहे दोन हजार चोवीसच्या, तर त्या दृष्टिकोनातून त्याचा फायदा निश्चितच शिवसेनेला होणार आहे आणि ही हा दौरा आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे.
कठीण आहे. लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम संविधानाच्या विरोधात चाललेलं आहे आणि संविधानाच्या विरोधात सर्व निर्णय घेतले जात आहे. अशी भाजपची जी हुकुमशाही आहे त्याच्या विरोधात शिवसेना ही एकमेव आहे की या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये लढत आहे. आणि म्हणून तोच एक धागा धरून आदित्य साहेबांनी पिंपरी चिंचवडमध्ये वेळ दिलेला आहे आणि त्या पद्धतीने त्यांचं मार्गदर्शन आम्हा सर्व शिवसैनिकांना या जनतेसाठी लाभणार आहे. आणि अशा पद्धतीने म्हणून आदित्य साहेबांची या ठिकाणी सभा घेतलेली आहे. धन्यवाद.
सभा जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महानिष्ठा महान्याय महाराष्ट्र या टॅगलाईननी संपूर्ण राज्यामध्ये आदित्यजींचा दौरा होणार आहे आणि प्रत्येक ठिकाणी महान्याय महानिष्ठा महाराष्ट्र या टायटलच्या अनुषंगाने संपूर्ण याच्यामध्ये सभा होणार आहे. बाकीचं काही प्रश्न असतील तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या देशामध्ये भारतात एकच पक्ष ठेवायचा, भारतीय जनता पार्टी.
भाऊ, तुम्ही नाशिकच्या खा नाशिकच्या खासदाराचं सांगितलं, मावळचं काय?
हुकुमशाही राजवट, हुकुमशाही राजवट या देशामध्ये आणण्याचे काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चालू आहे. दोन दिवसापूर्वी आपण जर पाहिलं तर ज्या पद्धतीने नार्वेकरांनी निकाल दिलेला आहे, न्याय दिलेला आहे, न्याय केलेला आहे, त्यामध्ये स्पष्ट दिसून आलंय, हे पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशातील नागरिकांनी हे पाहिलेलं आहे की कशा पद्धतीने या देशातील सर्वोच्च न्यायालयाचं देखील अवमान केलं गेलेलं आहे. म्हणजे हुकुमशाही करायची, हुकुमशाहीकडे वाटचाल आपल्या देशाची सुरू आहे. राज्यघटनेला देखील महत्त्व द्यायचं नाही, सर्वोच्च न्यायालयाला देखील महत्त्व द्यायचं नाही आणि फक्त लोकशाहीची हत्या करायचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सुरू आहे. या अगोदर देखील तुम्ही पाहिलं असेल, त्यांचे नेते बोलून गेलेले आहेत की या देशात फक्त भारतीय जनता पार्टी हा एकच पक्ष राहील. परंतु ते जे कोणी नेते असं बोलत असतील त्यांना माहिती नाही या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली राज्यघटना आहे. त्या राज्यघटनेच्या अनुषंगाने आधारावर संपूर्ण देश चालतोय आणि त्याच राज्यघटनेला पायदळी तुडवण्याचं.